नमस्कार. आजचा पुस्तक परिचय किंवा book review आहे निरंजन घाटे यांच्या पुस्तकाचा. हे पुस्तक प्रकाशित केलं आहे मेहता पब्लिशिंग हाऊसने. या 230 पानी पुस्तकामध्ये 50 प्रकरणे आहेत. अतिशय वैविध्यपूर्ण असे हे पुस्तक आहे. यात काय नाही? 4500 वर्षापूर्वीचे माहिती तंत्रज्ञान आहे. पहिल्या तोफांबद्दल एक प्रकरण आहे. शेतीची अवजारे आहेत. सागरी प्रवास आहे. वाफेचे यंत्र आहे. नकाशे आहेत आणि अजून बरेच काही काही आहे. ज्या कोणाला विज्ञान, इतिहास, भूगोल, जीवसृष्टी, आधुनिक जग याबद्दल उत्सुकता आहे त्या प्रत्येकाला हे पुस्तक संग्रही ठेवायला आवडेल. यात भौमितिक लिपी अर्थात क्युनिफॉर्म रायटिंगचा उल्लेख आहे. यात आपल्या पूर्वजांनी प्राणी पाळायला सुरुवात कधी केली याची माहिती आहे. भारतात इसवी सन पूर्व 1000पासून दुतर्फा झाडी लावलेले रस्ते असावेत याचा उल्लेख आहे. यात इसवी सन पूर्व 2900मधील चीनी मातीच्या कपाचे स्केच आहे. यात इजिप्तमधील अबुसीर येथील जहाजाचे चित्र आहे. युक्रेनमधील मैकोप येथील चांदीच्या भांड्यावरील चित्रमय नकाशा जो 500 वर्षापूर्वीचा आहे त्याचे रेखाचित्र आहे. दीपगृहांचे स्केचेस आहेत. आता सध्या युक्रेन रशिया वॉरमध्ये मैकोप येथील चांदीच्या भांड्यावरील चित्रमय नकाशा जो 500 वर्षापूर्वीचा आहे तो अस्तित्वात आहे की नाही काही कल्पना नाही. पूर्वजांचे तंत्रज्ञान म्हटल्यावर चीन, भारत, ग्रीक यांचा उल्लेख असणं अटळ आहे. वेगवेगळ्या घड्याळांवरती एक 4-5 पानी लेख आहे. स्लॉट मशीन आणि स्वयंचलित दरवाजे यावर एक लेख आहे. आज आपण एखाद्या मॉलमध्ये दरवाजाजवळ जाताच दरवाजा आपोआप उघडतो, तसे अलेक्झांड्रियाच्या देवळात सुमारे 2000 वर्षापूर्वी हेरॉननं अशी दारं बसवली होती. भक्त दारासमोर आला की दार उघडत असे, त्यामुळे तो भक्त चकित होत असे. अनेक शोध हे इतिहासाची पुनरावृत्ती असतात का? खरे तर तसे असता कामा नये, पण तसं असावं. कारण जेम्स वॅटने वाफेच्या इंजिनाचा शोध लावला असं जर आहे तर मग इलिओपाईल हे हेरॉनचं वाफेचं यंत्र उर्फ हवेचा चेंडू हे काय आहे? एखादं यंत्र किंवा शोध लागला पण विस्मरणात गेला याचं कारण त्या त्या काळातलं अर्थकारण किंवा काळाच्या पुढचा शोध ही दोन कारणे असू शकतात. लेखकाने फॅक्सच्या उदाहरणातून हे आपल्याला समजावून सांगितलं आहे. काहीच दशकांपूर्वी फॅक्सचा वापर सर्रास होत होता, पण त्याचा शोध 1850मध्ये लागला. किंवा ग्रॅहम बेलला फोनचे फार मार्केटिंग करावे लागले. भरपूर रंजक पण तरीही विज्ञानाला अनुसरून अशी माहिती या पुस्तकामधून मिळते. एक 5-6 उदाहरणे सांगतो आणि हा पुस्तक परिचय थांबवतो. पण त्याआधी आपणास जरूर आवाहन करतो की जगाबद्दल उत्सुकता जागी ठेवण्याकरता हे पुस्तक नक्कीच उपयोगी पडते. प्राचीन मिनॉन संस्कृतीने तडित संवाहक उभारले होते, त्यात आणि 1752मध्ये बेंजामिन फ्रँकलिनने जे तडित संवाहक बनवले त्यात कमालीचे साम्य आहे. लोखंडी चिलखत घातलेले सैनिक राजवाड्याच्या दरवाजाला चिकटून बसत. बहिर्गोल भिंगांचा लहान अक्षर वाचण्यासाठी वापर याचा उल्लेख इसवी सन 54 ते 68 या काळात आहे. 2000 वर्षापूर्वीची चिलखतं कशी होती याची सविस्तर माहिती आहे. इसवी सन पूर्व 9व्या शतकामध्ये 6 चाकांचा गाडा होता. याचं स्वरूप हे रणगाड्याप्रमाणे होतं. बाणांच्या मशीनगनबाबत एक प्रकरण आहे. जहाजं नष्ट करण्याकरता आर्किमिडीज अंतर्गोल आरसे वापरत असे हे वाचून गंमत वाटते. अथेन्स आणि स्पार्टा दरम्यान लढल्या गेलेल्या युद्धात आग योकणारी यंत्रे होती. तर असा हा अजून एक पुस्तक परिचय कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.